नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 18 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 109. आजच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी स्मिता शिंदे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, भान हरपत कोसळावे पावसाची रीत आहे. भान हरपत कोसळावे पावसाची रीत आहे. गीत गाते धुंद कोणी चूल पण भयभीत आहे. गीत गाते धुंद कोणी चूल पण भयभीत आहे. जिंकला की पार हरला, जिंकला की पार हरला प्रश्न केवळ गौण होता. जिंकला की पार हरला प्रश्न केवळ गौण होता. खेळला तू डाव अवघड ही खरी तर जीत आहे. खेळला तू डाव अवघड ही खरी तर जीत आहे. एकटे वाटेल जेव्हा बघ जरा माझ्यात म्हणतो. एकटे वाटेल जेव्हा बघ जरा माझ्यात म्हणतो. आरशाने दावलेला चेहरा मनमीत आहे. अडचणी दिसताच सख्खे दूर झाले नाव ठेवत. अडचणी दिसताच सख्खे दूर झाले नाव ठेवत. तीच नावे सोहळ्यांना आज मी वगळीत आहे. तीच नावे सोहळ्यांना आज मी वगळीत आहे. चालताना वाट खडतर खाच खळग्यांची थकवते. चालताना वाट खडतर खाच खळग्यांची थकवते. पाठराखा देव माझा सर्व मग सुरळीत आहे. पाठराखा देव माझा सर्व मग सुरळीत आहे. भान हरपत कोसळावे पावसाची रीत आहे. गीत गाते धुंद कोणी चूल पण भयभीत आहे. स्मिताताईंची ही गझल तुम्हा सर्वांना कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.